संत्रा पिकावरील व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. नुकतीच संत्रा पिकावरील कीड सेन सर्वेक्षण संलग्न व्यवस्थापन योजना अंतर्गत ग्रामपंचायत कावली येथील सभागृहामध्ये संत्रा पिकावरील विविध रोगांचे आजारावर शेती कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून तालुका कृषी अधिकारी गजानन राऊत, मंडल कृषी अधिकारी पी एन जिकाटे, कृषी पर्यवेक्षक एस के कानिवे, सुरेश बेंडे, एन एम अली यांनी विशेष मार्गदर्शन केले. वातावरणाच्या बदलानुसार संत्रा पिकांवर विविध रोगानं आक्रमण केलेलं आहे. त्या रोगामुळे संत्रा उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होतीये. लागलेला खर्चही निघणं कठीण होतंय. यावरून विविध फवारणी करून त्या रोगाला मुक्त करण्यात येते. यासाठी शेतकऱ्यांनी जागृत असलं पाहिजे, असं राऊत यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितलंय. रासायनिक शेतीच्या मागे न लागता सेंद्रिय शेती पद्धती केली तर आर्थिक फायदेशीर राहू शकते. या कार्यक्रमाला गावातील शेतकरी, संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन कृषी सेवक तायडे यांनी केले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.